नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू येथील कांबळे आमदार विनोद निकोले यांच्या एमएसईबीला दणका. डहाणू, गेले 3 महिन्यापासून लाईट कनेक्शन कट करून बंद करण्यात आली होती. ही समस्या डहाणू विधानसभा आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्याकडे दिनांक 2 मे 2025 रोजी तक्रार केली असता आज दिनांक 5 मे 2025 रोजी जामशेत गोरवाडी कामडीपाडा येथे एमएसईबी लाईट अधिकारी गणेश दंडगवार साहेब यांना समक्ष घेऊन गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व आमदार साहेबांच्या सांगितलेप्रमाणे आज नवीन 40 मीटर त्वरित बसविण्यात येतील, तसेच दोन ट्रान्सफॉर्म नवीन बसविणे व जीर्ण झालेले खांब त्वरित बदलून देणे अशा समस्याचे त्वरित निराकरण करून आज मीटर बसवायचे काम चालू केले व सर्वे करून वरील समस्या सोडविण्यात येतील. तसेच बंद केलेली लाईट आज संध्याकाळीपर्यंत चालू करू व येणारे 7 दिवस काम पूर्ण करू असे आश्वासन देण्यात आले. यावेळी डहाणू तालुका सेक्रेटरी कॉम्रेड रडका कलंगडा, महाराष्ट्र राज्य किसान सभा कार्याध्यक्ष तथा ठाणे पालघर अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत घोरखाना, जनवादी महिला संघटना सेक्रेटरी लहानी दौडा, सरपंच कॉम्रेड विकास दौडा व एमएसईबीचे अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपोर्टर indianews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.